ओसवाल नगर येथे शिवसेना नेते मनोज मोरेंच्या हस्ते रस्ता कामाचा लोकार्पण. धुळे शहरातील देवपूर परिसरातील ओसवाल नगर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्ते, गटारी, पथदिवे नसल्याने नागरिकांनी याबाबत शिवसेना नेते मनोज मोरे यांच्याकडे आपली कैफियत मांडली होती. त्यानुसार या ठिकाणी मनोज मोरेसह महानगर प्रमुख संजय वाल्हे तसेच पदाधिकारी सनी मोरे, गणेश चौधरी यांच्याकडे नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. तर यावेळेस या ठिकाणी त्यांनी पाठपुरावा करून मनोज मोरे यांच्याकडे आपल्या समस्यांबाबत माहिती दिली. तर या सर्व समस्यांसंदर्भात या ठिकाणी मनोज मोरे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे धुळे शहरासाठी विकासासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. यावेळेस त्यांनी चाळीस कोटीहून अधिक निधी उपलब्ध करून दिला. त्यात तेरा कोटी रुपयाची कामं देवपूर परिसरातील ओसवाल नगर या ठिकाणी करण्यात आले असल्याचे या ठिकाणी मनोज मोरे यांनी सांगितले. तर यावेळेस येथील ओसवाल नगर येथे पंधरा लक्ष रुपयाच्या कामातून कॉन्क्रीट रस्ता कामाचा लोकार्पण या ठिकाणी करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, शिवसेनेचे युवा नेते सनी मोरे, युवा नेते गणेश चौधरी यांच्यासह स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात लवकरच या ठिकाणी उर्वरित कामे देखील रस्ते, पथदिवे, पोल, गटारी यासह ओपन स्पेसची कामं देखील या ठिकाणी लवकरात लवकर करण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर दोन्ही युवा नेते सनी मोरे, गणेश चौधरी यांच्या पाठीशी आपण उभे राहावे व येत्या काळात त्यांना नगरसेवक पदावर विराजमान करावे, त्यांच्या हातून आपले काम करून घ्यावेत असे देखील आवाहन या ठिकाणी केले.
बडगुजर सरांच्या घरापासून ते चंद्रातेबाईंच्या घराच्या पर्यंत आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्य आदरणीय एकनाथजी शिंदे यांचे विश्वासू, धुळे जिल्ह्याचे भाग्यवंत आणि तत्पर असं काम करणारे, कोणत्याही शब्दाला हाक दिली तर भाऊ हजर राहतात, अशा त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी माझ्या मते एकनाथजी यांचे चाळीस कोटीतून जो काही निधी दिलेला होता त्या निधीतून ओसवाल नगरच्या या भाग या गल्लीत नगर उत्थान या निधीमधून भाऊने माझ्या मते शब्द दिला आणि या ठिकाणी धुळे जिल्ह्याचे कर्तृत्वान आदर्श नेहमी गरिबांसाठी, मराठ्यांसाठी, सगळ्या समाजासाठी रात्रंदिवस झटणारा असा युवा नेता आपल्या भविष्यात त्यांच्यावर अनेक काम जबाबदारी असताना वेळात वेळ काढून या ठिकाणी एवढ्या लोकांची मागणी करत असताना या ठिकाणी हा रस्ता इतका मजबूत केला की माझ्या मते जवळजवळ पंधरा दिवसपर्यंत या ठिकाणी पाण्याचे टँकर चालले आणि बारा ते आठ पंधरा लाखापर्यंत बजेट असेल असा मी अंदाज घेतो. आणि कॉन्ट्रॅक्टरने बिन त्यांच्या हाताखाली काम करणारे सगळे सुपरवायझरने उत्कृष्ट हा रस्ता तयार केला आणि त्या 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 गल्लीतल्या सगळ्या रहिवाशांनी या रस्त्याची स्वतः काळजी घेतली. फार पंधरा दिवसापासून या ठिकाणी माझ्या मते टँकर पाडून दररोज त्या ठिकाणी पाणी मारून चांगल्या प्रकारे काम केलं. भाऊ, तुमच्याच खालोखाल आमच्या या ठिकाणी तरुण नेता आहे सनी, हार नेहमी या कॉलनीत फिरत असतो, चांगल्या प्रकारचं काम करत असतो, विचारपूस करत असतो. म्हणून या ओसवाल नगरच्या परिसरात या गल्लीतल्या सगळ्या लोकांच्या वतीने आम्ही तुमचं आभार मानतो, तुमचं स्वागत करतो. काम करत राहावं असं परमेश्वराकडे शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. आता या ठिकाणी आपले युवा नेते आपले मनोज भाऊ यांचं सत्कार, पण असू द्या, आता नवीन नवीन निवडणुका येतच येत
माहीतच नाही कोण नगरसेवक.
हो सर.
का भाऊ. भाऊ ओसवाल नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी सांगितलं त्या तुमचं काम होईल, परंतु अजून कॉन्ट्रॅक्टरची मिटिंग झालेली नाही.
नाही
तुमच्या का असे ना त्यांच्या अजून बुवा निधी आलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु तेवढं एक काम टाकलेलं आहे आणि मंजूर पण झाले, वर्क ऑर्डर पण निघाले, तेवढी आमची ती मंदिरासमोर तेवढे
नाही नाही पोतदारकडे आहे ते. तुम्हाला टाकून तुमचा पाठपुरावा गरजेचं आहे.
करायला सर्व म्हणजे माझ्या लग्नाला सतरा वर्ष झाले, माझ्या सासऱ्यांच्या इथं राहून त्यांना चाळीस एक वर्ष झाले असतील. जसे दगड पडलेत गलीत, जे खड्डे आहेत, ही परिस्थिती अजून बदललेली नाही. नगरसेवक कोण आहे मला तरी अजून कोणी माहीत नाही. मतदान तरी केलं, पण आतापर्यंत कुठलाच नगरसेवक आमच्या कॉलनीमध्ये फिरायलाही आले नाही आणि ते कधी दिसलेही नाही आणि कोणी विचारायलाही नाही आज तुम्हाला काही गरज आहे का, तुमच्या कॉलनीत लाईट वगैरे अजिबात लाईट नसतात, सर्व ज्येष्ठ नागरिक फिरतात. अक्षरशः आमच्या गल्लीमध्ये एवढे खड्डे आहेत, तुम्ही येऊन बघा. जर सायकल चालली तर सायकल पण पडते, म्हातारे माणसंही पडतात तिथं आणि शाळेच्या रिक्षा जातात. म्हणजे इतके प्रॉब्लेम आहेत. हे प्रॉब्लेम आमच्या ओसवाल नगरचे ह्या टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत एकही सुटलेला नाही आहे आत्तापर्यंत एवढ्या वर्षात. तर एवढीच विनंती की आमच्या ओसवाल नगरची थोडीशी प्रगती करावं, लाईट, रस्ते वगैरे एवढंच, दुसरं काही नाही.
चालताही येत नाही आता. म्हणजे मुलांचे लग्न करायचे म्हणा का काही म्हणा, अक्षरशः रस्ते इतके खड्डे, खालीवर जागा झालेली आहे. मग फक्त आम्हाला रस्ते करून द्या. सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला हा मेन रोड आणि सगळ्या गल्ल्यांमध्ये रस्ते आणि नाल्या झाल्या पाहिजे.
सगळे.
आणि भाऊ आताच बोलले, आता एक
आज या चांगला रस्ता झालाय, दर्जेदार रस्ता झाला आहे. हा रस्ता जरी आम्ही मंजूर केला असेल पण तो कॉन्ट्रॅक्टर कडून दर्जेदार करून घेणं आणि त्याची काळजी घेतली म्हणून सर्वप्रथम तुमचं कॉलनीवासी यांचं खूप खूप अभिनंदन.
असेच रस्ते पाहिजे आम्हाला, सगळीकडे असेच रस्ते.
आपण जशी आपल्या घराची काळजी घेतो त्याच पद्धतीने आपल्या अंगणात होणारा रस्ता पण आपल्या घरासारखाच आहे. आणि त्याच पद्धतीने मी प्रत्येक वेळेस उद्घाटन करताना सांगत होतो की अशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही घेतली काळजी आणि खरोखर आता रस्ता दिसतोच दर्जेदार आहे, त्याच्यामुळे हा चांगला रस्ता झालेला आहे.
ठेकेदार पण ऐकणारा पाहिजे.
हा रस्ता करताना भाऊसाहेब तुम्ही बघा कसं असतं, चाळीस कोटी ज्यावेळेस या शहराची अवस्था अतिशय बकाल होऊन गेली, बकाल अवस्था झाली, दुरावस्था इतकी होऊन गेली. आता आमच्या माता भगिनींनी सांगितलं की आमच्या कॉलनीमधून आम्हाला चालता पण येत नाही. या देवपूरची परिस्थिती अशी होती की वयस्कर माणसाला घरातले लोक बाहेर निघू देत नव्हते. लहान मुलगा जसा घरातून बाहेर खेळता खेळता पडतो तसं वयस्कर माणूस घराबाहेर निघाला, पाण्या पावसाच्या दिवसामध्ये हातपाय मोडून जाईल, या वयामध्ये कुठे जोडायचं, कसं जोडेल का नाही जोडेल या भीतीपोटी घरातले लोक म्हाताऱ्या माणसाला घराबाहेर निघू देत नव्हते. पावसामध्ये आचारसंहिता आपली पोलीस ज्यावेळेस काही दंगली बिंगली पेटतात आणि ते शिथिलता केली जाते, घराबाहेर कोणी पडायचं नाही, तशी अवस्था म्हणजे पोलिसांची न सांगता अशी अवस्था आपल्या या देवपूर परिसरातून गेली. काही काळानंतर वैतागलेल्या देवपूरवासियांनी महापालिकेकडे मागणी केली. देवपूर हे आपलं एक धार्मिक नाव आहे, देवा देवधर्माच्या याच्यावर आपलं देवपूर नाव ठेवलेलं आहे, परंतु या देवपूरचं नाव बदलून खड्डेपूर करावं अशी मागणी या धुळे महापालिकेकडे झाली. तुम्ही सांगितल्याप्रमाणे बत्तीस महिन्यामध्ये तुम्ही नगरसेवक पाहिले नाही, ते आले असते ते फोटो काढून दाखवले असते, सर्व खरं आहे. पण ही जी अवस्था होती तुमच्या आमच्या सर्वांच्या म्हणजे भगवंताची कृपा असेल आपल्यावर की एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभला आणि ज्यावेळेस ते मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले त्यावेळेस आम्ही या शहराच्या समस्या सगळ्या मांडल्या, आंदोलनं केलेलेच होते भाऊसाहेब, आम्ही सगळे आंदोलनं केले. या धुळे शहरातल्या देवपूर भागामध्ये रस्ते व्हावे, या धुळे शहरातले खड्डे बुजवावे म्हणून नवरात्रीचा नऊ दिवस, नऊ पैकी आठ दिवस मी आमच्या शिवसेनेला घेऊन महापालिकेच्या गेटवर घटस्थापना करून घेतली महिलांच्या हस्ते. आणि दहाच्या आठ दहा नऊ दिवसाची नवरात्र असते ना, त्याच्यापैकी आठ दिवस तिथंच थांबलो, घरी नव्हतो गेलो. नवरात्रीच्या नऊ दिवस घरचे सगळे पूजापाठ घरी करायचे, मी तिथं पूजापाठ ते घट सांभाळत होतो, तिथंच राहिलो, आंघोळ पण तिथं आणि तिथंच मुक्काम केला. त्यावेळेस नवव्या दिवशी त्यांना लाज वाटली का जास्त आपली बेइज्जती होते, म्हणून त्या पालिकेच्या लोकांनी येऊन पत्र दिलं की तुम्ही सांगाल ते ते खड्डे. मी म्हटलं मी काय सांगू, हे आभाळ फाटलंय, कसं शिवता येईल शिवा तुम्ही आता.
मग त्यांनी हळूहळू खड्डे बुजवायला सुरुवात केली. अशा अनेक आंदोलनं केले. मग त्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्यावेळेस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि एकनाथ शिंदे साहेबांसारखा गोरगरीब सामान्यांचा रिक्षा चालक असलेला माणूस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, ज्याला या सगळ्या गोरगरिबांच्या वेदना कळत होत्या. मग त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे सगळे दाखवले, चित्र दाखवले, फोटो दाखवले, अवस्था दाखवली. मग ते म्हटले की काय पाहिजे? म्हटलं साहेब आम्हाला निधी पाहिजे. म्हणे किती? मी पण आश्चर्यचकित होऊन गेलो, आता काय सांगावं, माझ्याजवळ आकडा नव्हता. मग त्यांना म्हटलं फार लागणार आहे. अरे तू सांग किती पाहिजे. मग म्हटलं साहेब थोडा वेळ द्या. म्हणे दे मला पत्र दे. साहेबांच्या कॅबिनमधून बाहेर आलो, सनीला फोन कर, गणेशला फोन कर, सगळ्या गावातील कार्यकर्त्यांना फोन केले आणि रस्त्यांच्या नावं सांगा पटापट पटापट पटापट. तर असे सगळे करून साडे एकोणचाळीस कोटी रुपये झाले. मी म्हटलं एवढी मोठी यादी मी एवढा निधीच पाहिला नव्हता कधी. आमदारनी पण कधी मंजूर केला नव्हता आणि खासदारनी पण कधी मंजूर केलेला नव्हता एवढा निधी. म्हटलं आता यादी तर होऊन गेली, पण देऊन टाका म्हटलं. झालं, ऐकलेलं होतं की हा माणूस नाही म्हणतच नाही काही. मग साहेबांना म्हटलं झाली यादी. म्हणे किती? म्हटलं साहेब जास्ती झाली, पण जेवढे कराल तेवढे. किती आहे म्हणे? म्हटलं एकोणचाळीस कोटी रुपयाची, चाळीस कोटी रुपये होतील साधारण. म्हटलं एका मिनिटामध्ये सही करून टाकली त्या माणसाने. चाळीस कोटी रुपयामध्ये या शहराच्या पैकी तेरा कोटी रुपये फक्त तुमच्या दोन नंबर प्रभागामध्ये टाकलेले. किती पन्नास कोटी कमी पडतील भाऊसाहेब फक्त दोन नंबर प्रभागाला. त्याच्यामुळे एका वेळेस सगळं काही कामं होत नाही, परंतु ज्या ज्या अत्यावश्यक ठिकाण आहे, तुमचे पण आवश्यकच अत्यावश्यकच आहे परिस्थिती खराब असल्यामुळे, पण मेन रोडला प्राधान्य दिलं, कमीत कमी कॉलनीच्या उपरस्त्यांवरून मुख्य रस्त्यावर जाता येईल आपल्याला. मग त्याच्यानंतर राहिलेल्या अशा गल्लीबोळा असतील तिथे जाण्याचा प्रयत्न केला. सनी आणि गणेश यांच्या माध्यमातून हे सर्व तेरा कोटी रुपयाचे कामं झाले. मी तुम्हाला आव्हान करेन आणि आव्हान करून सांगेल की या दोन नंबर प्रभागामध्ये तुम्ही आतापर्यंत निवडून दिलेलं बघा, काम करण्याचं नाव काढलं जातं. राजू अण्णांना नगरसेवक होऊन आता मला वाटतं पंधरा वीस वर्ष होऊन गेले.
शिवादादा राजू.
शिवादादांना त्यांच्या अगोदर शिवादादा नगरसेवक होते, पंचवीस वर्ष झाले असतील, पण काम केलं असेल तर लोक आठवण ठेवतात. आम्हाला प्रत्येक वेळेस अनुभव येतो, राजू अण्णा होते तेव्हा झालं हे काम, शिवादादा होते तेव्हा हे काम झालं, असेच लोक बोलतात. त्याच्यानंतर कोणत्याच नगरसेवकांनी काम केलं नाही आणि काम नाही केलं तरी पण आपण प्रत्येक वेळेस कोणी पण समोर आलं आपल्याला काहीतरी खोटे नाटे बुलबुलया करतात, आश्वासनं देतात, काही त्या पॉकेटांमध्ये येतात हिरव्या पिवळ्या नोटा, ते घेऊन आपण मतदान करतात. तुम्ही करतात असं मला म्हणायचं नाही, पण बरेच लोक घेतात. तर आपण काय करतो, आपलं मत आपलं विकलं गेलं ना तर तुमचा अधिकारच संपून जातो. तुम्ही काय करणार आता पाच वर्ष नगरसेवक तुमच्याकडे बघायला नाही आले तर काहीच नाही करू शकत तुम्ही.
सांगतात ते भाऊ,
कामं केले का?
नाही नाही असे
बघा, आज आपण सर्व ही तरी आपली तरी सुशिक्षित लोक आहेत सगळे, कोणी नोकरदार आहे, कोणी व्यावसायिक आहे, कोणी शेतकरी आहे, आपण सर्व सक्षम आहोत.
सर्व टू व्हीलरवाले.
कमीत कमी आपल्या पोटा पाण्याची व्यवस्था आपली स्वतःची आहे. गोरगरीब वस्त्यांमध्ये असं चाललं तर काही अडचण नसते, परंतु या अशा चांगल्या एरियामध्ये पण जर मतं विकले जात असतील, नगरसेवक तुम्हाला तोंड दाखवणार नाही. कारण जर तो पन्नास कोटी पन्नास लाख आणि एक कोटी रुपये एक नगरसेवक खर्च करेल तर तो ते पन्नास लाख आणि एक कोटीचे दहा कोटी करेल का तुमचे कामं करेल तो? आम्ही ज्यावेळेस तेरा कोटीचे कामं घेतले भाऊसाहेब हातामध्ये, त्यावेळेस आता हे जे असे हा जो रस्ता आहे असे तेरा कोटीमध्ये मोजकेच रस्ते झाले, परंतु आपल्या धुळ्यामध्ये तुम्हाला टक्केवारी माहिती असेल, बदनाम झालंय धुळे शहर महाराष्ट्रामध्ये टक्केवारीच्या नादामध्ये. मग आमचा कॉन्ट्रॅक्टर पण आला की तुम्हाला काय लागेल, मी म्हटलं काय देशील? मी म्हणे जे मार्केटला चाललंय ते तुम्हाला पण देऊ आम्ही. मग त्याला म्हटलं काय देऊ नको, टक्केवारी देऊ नको, पण जे रस्त्यांचे आता आपण आराखड्यामध्ये जे रस्ते घेतलेले आहेत आपल्या एकोणचाळीस कोटीमध्ये, त्या एकोणचाळीस कोटीच्या पैकी जे काही अत्यावश्यक येतील, जसं आता या रस्त्याच्या बाजूचा एखादा रस्ता झालेला नसेल तर तो करून दे, असे करून आम्ही तेरा कोटीचे जे इकडे कामं टाकले ते जवळपास सतरा कोटीचे कामं त्या कॉन्ट्रॅक्टरकडून आम्ही करून घेतले. त्याला आम्हाला पैसे नको देऊ, पण मटेरियल टाकून दे आणि कामं करून घे. ती टक्केवारीमध्ये या शहराची बदनामी झालेली आहे, परंतु आपल्याला या शहराचा विचार करावा लागेल. तुमचं आमचं या शहरात शहराशी देणं घेणं लागतं. आपलेच लोक राहतात सगळे. तू तुम्ही जसे इथं बसलेले ज्येष्ठ आहे, माझी पण आई म्हातारी इथे बसलेली, इथंच राहते माझी आई भाऊ, फॅमिली माझी इथं राहते. तुम्ही सांगितलं की मुलांचे लग्न होत नाही, ते सगळे कामं चांगले झाले या वार्डामध्ये. आता राहिलेले कामं पण आम्ही करून देऊ, पण थोडा वेळ द्यावा लागेल आम्हाला. तुम्हाला शब्द देऊन जातो, त्यावेळेस पण शब्द दिला होता की कामं झाल्याशिवाय तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही.
हो
विधानसभेची भाऊसाहेब तयारी केली आपण पूर्ण, फार चांगला रिस्पॉन्स तुमच्या आशीर्वादाने मिळाला होता.
हो ना.
परंतु मुख्यमंत्री साहेबांचाच फोन आला की मनोज तुला थांबावं लागेल.
हा.
ऐकली का ती?
हो,
एकतीस लाख लोकांनी ती क्लिप ऐकलेली आतापर्यंत. मुख्यमंत्र्यांच्या शब्द ज्यां ज्यांच्यामुळे इथपर्यंत तुमच्या समोर येऊन बोलतोय आणि एवढं रुबाबात सांगता येतंय मला की आम्ही कामं केले, ते त्या मुख्यमंत्र्यांच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने झालं, म्हणून त्यांनी शब्द टाकला, म्हणून माघार घेतली आणि थांबून गेलो. भविष्यात काय माझ्या पदरामध्ये तुमच्या आशीर्वादाने त्यांनी टाकायचं असेल ते टाकतीलच, परंतु आता माझा जास्त अधिकार वाढला त्यांच्याकडे, आता माझ्या शब्दाची किंमत जास्त वाढली त्यांच्याकडे.
ये यायलाच पाहिजे ना.
त्या कि त्या शब्दाचा जो काही आता अधिकार आहे आपला त्यांच्याकडे झालेला, त्याचा फायदा म्हणून त्या धुळे शहराच्या विकासासाठी जेवढा काही निधी आपल्या पदरात पाडून घेता येईल तो पाडायचा आपण आता संकल्प केलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही या छोटे मोठे कामं राहिलेले आहेत ते सगळे करूच, परंतु पाठपुरावा असाच ठेवा.
आम्ही पण काय असतं दिवसभर वेगवेगळ्या कामांमध्ये असतो. धर्माचा माणूस पाहिजे होता, आपण निवडून दिला, त्यांच्याकडून विकासाची अपेक्षा करू. पण नगरसेवक पण हा आपल्या हक्काचा असतो. नगरसेवक निवडून देताना असे निवडून द्या की त्यांच्याकडे तुमच्या कानापर्यंत हात पोचणार नाही, असे नको, त्यांचं कान धरता आला पाहिजे तुम्हाला. असे लोक तुमच्या समोर आम्ही दिलेले. रस्ता झाल्याशिवाय तुम्ही म्हणतात मुलांचे लग्न होणार नाही, आम्ही त्याला सांगतोय लग्न करतो म्हणतो, मला नगरसेवक करा तोपर्यंत लग्न करणार. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा शब्द देतो, लाईट बीट किरकोळ विषय असतात बघ. सनी आणि गणेश फोनवर लाईट लावून घेतात,
नाही काही भागात खांबे खांबे पण नाही, खांबे पण नाही, लाईट ते उडतलेले आणि लाईट बंद, खांबे पण नाही काही भागात.
पण ती करायची प्रवृत्ती पाहिजे करणाऱ्यांची. बघा मी तुम्हाला असं सांगून जाणार आहे, बत्तीस महिने गायब व्हायसाठी बत्तीस खांबे मोजून चाललोय असं, पण थोडा वेळ द्या. राहिलेल्या भागामध्ये हे फार म्हणजे आकाश फाटलेलं आहे, तिकडं लावता लावता थोडा वेळ लागणार आहे आपल्याला, परंतु तुम्हाला शब्द आहे, निवडणुकीच्या अगोदर हे सगळे कामं करून दिल तेव्हा यांना मत द्या तुम्ही दोघांना.
हो, रस्ते झाल्याशिवाय आम्ही मत देणार नाही आमच्या डोळ्यावर.
आणि गरीबाचे पोरं पाडून टाकले तर मग परत नगरसेवक काम करणारे मिळणार नाही तुम्हाला.
नाही नाही, असं होणारच नाही, असं होणारच नाही.
काळजी करू नका.
ते स्वत
आपण मी काही तुमच्या पुढे एक राजकीय कार्यकर्ता म्हणून किंवा एखाद्या पक्षाचा नेता म्हणून तुमच्या समोर बोलायला नाही आलोय. मी तुमच्या मुलासारखा जे भावासारखा आहे. हे सगळे ज्येष्ठांच्या आशीर्वादाने सगळे कामं करू. एक शहरात आम्ही अनेक राजकीय कार्यक्रम घेत असतो, परंतु या परिसराशी आपलं एक भावनिक नातं जोडलेलं आहे, त्याच्यामुळे काळजी नका करू. तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे लाईट असतील, गटारी असतील, रस्ते जसे होत आहेत तसेच दर्जेदार करू. आणि पाण्याचं तर बरं आहे का?
पाणी येतं पण ते लाईटाचा प्रॉब्लेम येतो ना.
लाईटच जाते
हा, म्हणजे लाईट लाईट पाणी आलं की लाईट चालली जाते, तर पाणी आल्यावर लाईट राहील याच्यासाठी या डिप्पीचा लोड
हो,
चार चार दिवसात.
डिवाइड करावा लागणार.
बस बस बस.
बघा भाऊसाहेब, मंजूर झाली ना.
ती डीपी पण मंजूर त्यांना झाली म्हणजे चार वेळा येऊन दुसरीकडे बसवलं गेलं.
आता तुम्ही सांगितलं की इथं पंचवीस लाखातून काही गार्डनचं काम पण आम्ही करतोय.
हो
समजा तो आमदार चालला गेला, ते कामाचं काय परिस्थिती? तुम्ही म्हणताय मंजूर झालेलं आहे, पण मंजूर झालेलं काम थांबत नाही. हा, कारण ते काम झालं असतं तर आमदाराला त्याच्यातून भरपूर पैसे मिळाले असते, त्याच्यामुळे ते काम थांबायला नको पाहिजे होतं.
नगर उत्थानमधनं केलं, हे टाकले तुम्हाला हे बघा.
हा, मी घेऊन घेतो ते. समजा नाही जरी ते मंजूर झालं असेल किंवा मंजूर झाला असेल आणि ते तो आमदार असल्यामुळे राजकारणामुळे झालं नसेल, तरी पण ते काम करून देण्याचा तुम्हाला शब्द माझा राहील.
हो हो.
मी तुम्हाला सांगतो, हळूहळू सगळेच काम एका वेळेस काही होणार नाही, तुम्ही पण थोडा धीर धरा. परंतु येणाऱ्या पावसाळ्यामध्ये या परिसरामधले रस्ते असे चांगले झालेले राहतील आणि त्याच्यावर तुम्हाला चालता येईल असा शब्द देतो आणि थांबतो. फक्त एक निवडणुका लागल्या की खोटे आश्वासने देणाऱ्यांच्या मागे फिरू नका. आम्ही जे उमेदवार देऊ तुम्हाला ते काम करणारे उमेदवार देऊ. हा सनी माझा पुतण्याच आहे, हा गणेश चौधरी, हा सर्व गोरगरिबांचे कामं त्या भागामध्ये करतोय. इकडे बिलाडी रोड साईड, एकता नगर साईड, रस्त्याच्या त्या बाजूला, रस्त्याच्या बाजूला सनी सांभाळतोय. उद्या निवडणुका लागल्या ना भाऊसाहेब, लोक म्हणतात आता एक कोटी रुपये एका नगरसेवकाला लागतील. बघा, हे एक कोटी रुपये खर्च करण्यासारखे पोरं नाही आहेत. हा, पण तुम्हाला सांगतो, रात्री दोन वाजेला त्यांना फोन केला का अडचण असेल ते हजर नाही झाले ना, मी जबाबदार राहील त्या गोष्टीला. त्याच्यामुळे पैशावाले उमेदवार आले तर पैशावाले उमेदवारांकडे बोलून मतदान करू नका. काम करणारे जे असतील, तुम्हाला यांच्यापेक्षा चांगले लोक मिळाले ना, त्यांना मत द्या, पण आपले काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहा. त्याच्यामुळे परत सांगतो, गोरगरिबांच्या पोरांच्या डोक्यावर हात ठेवून यावेळेस त्यांना नगरसेवक म्हणून निवडून द्या. हे दोन आहेत, चारचं पॅनल राहील, अजून दोन कोण द्यायचे ते बघू. पण त्यावेळेस परत जसं आता हिंदू मुसलमान घुसून गेलं त्यावेळेस नका काही वेगळं राजकारण आणू का, मग आपल्याला तर बीजेपीचाच पाहिजे, आम्ही शिवसेनेचे, आम्ही त्यांच्यावर युती करणार आहोत. चांगल्या कामाचा शब्द दिला तर आम्ही युती करणार आहोत त्यांच्याबरोबर. पण समजा युती नाही झाली, तुमच्या सारख्यांचे आशीर्वाद आमच्या बरोबर राहिले, त्या शहराचं चित्र बदलवण्याची ताकद शिवसेनेच्या माध्यमातून आपण निर्माण करूया शहरामध्ये, असा शब्द देतो. असेच आशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीशी कायम राहू द्या. आम्ही कामासाठी आमच्या मागे एक सांगायची गोष्ट राहिली, कामासाठी लोक आमच्या मागे फिरतात, मागे लागतात, कामं करून द्या, तो कॉन्ट्रॅक्टर नाही आला, तो रस्ता नाही झाला, परंतु त्या रस्त्याचं उद्घाटन करा म्हणून तुम्ही आमच्या मागे फिरतात. हे खूप तुमचे धन्यवाद. पाठपुरावा म्हणजे केलेल्या कामाचं जाणीव ठेवणारे सगळे तुम्ही आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आहात सर्वजण, त्याच्यामुळे तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील असा विश्वास घेऊन आज इथून जातो आणि पुनश्च चांगल्या कामासाठी चांगल्या लोकांच्या पाठीशी उभं राहा अशी आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.